नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंदयात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग बघूयात आज Nainital, Mussoorie, Corbett Park, Ranikhet ही एक आनंददायी सहल. इकडे सूर्योदय लवकरच होतो. सकाळी 5:30ला चांगलं उजाडलं होतं. थोड्या वेळातच सूर्याची किरणं सर्वत्र दिसू लागली. 6:30चा वेकअप कॉल होता, पण त्याआधीच सूर्यकिरणांनी आम्हाला जागं केलं होतं. लवकर लवकर आवरून नाश्ता करून गाडीत जाऊन बसलो. केम्प्टी फॉल पाहायला जायचं होतं. रस्ता वळणावळणाचाच होता. फार गार वारं नव्हतं, त्यामुळे आल्हाददायक हवा होती. रस्ता तोच होता, फक्त एका ठिकाणी वळण होतं आणि केम्प्टी फॉलकडे जाण्याचा रस्ता थोडा वेगळा होता. 50 मिनिटात आम्ही तिथं पोहोचलो. गाडी पार्क करून केम्प्टी फॉलचं वेगवेगळ्या अँगलनी दर्शन घेतलं. पहिल्याच दर्शनी मला माळशेज घाटातल्या पावसाळ्यातली धबधब्याची आठवण झाली. प्रत्येक ठिकाणी फोटो घेत आम्ही पुढे निघालो. एका स्पॉटवर ग्रुप फोटो झाला. पुढे चालत गेलो. मग केबल कारमध्ये 7-7च्या ग्रुपने बसलो. इथं बसण्याची सोय होती. सर्वत्र गर्द झाडीतून आमची केबल कार, म्हणजेच गंडोला म्हणतात त्याला, ती पुढे जात होती. एका केबल कारला 3 डबे होते. जाणारे 3 डबे आणि येणारे 3 डबे असे एकूण 6 डबे होते. 2 मिनिटातच आम्ही केम्प्टी फॉलच्या तलावाकडे पोचलो. पाणी जिथून खाली पडत होतं त्या ठिकाणी एक तलाव निर्माण झालेला आहे. तलावात पोहण्यास मिळतं. आम्ही उंच जिना चढून एका माळवदावर खुर्च्यांवर बसलो आणि तिथूनच खालचं दृश्य पाहत होतो. चहाचा कार्यक्रम झाला. हौशी मंडळी ड्रेस घेऊनच आली होती. ती पोहण्यास उतरली. इथं भाड्यानेही ड्रेस मिळतात. जवळजवळ 3 तास तिथे घालवले. नंतर गंमत पाहत बसलो. थंडगार पाणी होतं. फोटो काढण्याचा कार्यक्रम झाला. लहान थोर मंडळींनी त्यात भाग घेतला. खूप मज्जा वाटली. तिथून परत फिरलो. पुन्हा प्रवास करून हॉटेलवर आलो. जेवण करून मस्त झोपलो. ते पुन्हा 4 वाजता चहा घेऊन खरेदीसाठी बाहेर पडलो. बाहेर पडलो पण 1 मिनिटात हवामान बदललं. जोरदार वारं वाहू लागलं. वादळ सुटलं. आपल्या दुकानाचं नुकसान होऊ नये म्हणून दुकानदारांनी आपापली दुकानं बंद करून घेतली. आम्हीसुद्धा एका कॅफेमध्ये थांबलो. 15 रुपयाला एक कॉफी घेतली. पावसाला सुरुवात झाली. जोरात वारा आणि पाऊस यांचं तांडव सुरू झालं. काही दुकानाचे पोस्टर्स पूर्ण खाली आले. थोडा पाऊस कमी झाला तेव्हा आम्ही निघालो. केव्हा हॉटेल गाठतो असं झालं होतं. तसंच भरभर चालत पळत हॉटेलमध्ये आलो. 10-15 मिनिटाच्या अंतरानं सर्वच मंडळी आली. काहींना तर बाहेर पडताच आलं नाही. अशा प्रकारे खरेदीची मजा पावसामुळे पूर्ण निघून गेली.
रात्री 8:30 वाजता पुन्हा सर्व मंडळी एकत्र जमली आणि खेळ म्हणजे हौजीचा खेळ खेळलो. त्यात बराच वेळ गेला. नंतर बक्षीस समारंभ झाला. वेळोवेळी खेळलेल्या आणि जिंकलेल्या सर्वांना भावे काका म्हणजे अश्विनी भावे, आपल्याकडची मराठी चित्रपटसृष्टीतली जी अभिनेत्री आहे तिचे वडील, हे आमच्याबरोबर सहलीत होते. त्यांच्या हस्ते बक्षिसं दिली गेली. नंतर सौ धनश्री जोशी यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापण्यात आला. सर्वांनी शुभेच्छा दिल्या. त्यांच्या लग्नाचाही वाढदिवस एक दिवस आधी साजरा झाला. सचिन ट्रॅव्हल्समध्ये असे वाढदिवस साजरे केले जातात, त्याचा पुन्हा आम्हाला प्रत्यय आला.
मंडळी, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.